Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
बुलढाणा जिल्ह्यात एलसीबीची मोठी कारवाई, 4 देशी पिस्तल, 17 राऊंड जप्त. प्रियंका गांधींच्या निकटवर्तीय कोल्हापूर लोकसभेच्या मैदानात बाजीराव खाडेंनी दाखल केला उमेदवारी अर्ज. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी नारायण राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या नारायण राणेंना शुभेच्छा. अमरावतीच्या इरविन चौकात संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन. रासप नेते महादेव जानकर यांचे पुतणे स्वरूप जानकरांनी भरला माढा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज. चंद्रहार पाटील यांनी केला महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल. वाढलेल्या तापमानाचा आंब्यांना फटका, दर घसरले. बारामतीमधील कान्हेरी मारुती मंदिरात शरद पवार यांच्या उपस्थितीत सुप्रिया सुळे यांनी फोडला प्रचाराचा नारळ. अमरावतीत नवनीत राणा आणि रामदास तडस यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा, सभेला नागरिकांची प्रचंड गर्दी. केंद्र सरकारकडून बांगलादेश तसेच संयुक्त अरब अमिरातीला वाढीव प्रत्येकी 10,000 मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी. हिटलर आणि मोदींच्या 23 समान सवयी, शरद पवारांच्या सभेपूर्वी लंकेंच्या कार्यकर्त्यांनी वाटलेली पत्रकं चर्चेत. बारामतीमध्ये भाषण सुरू असताना शरद पवारांकडे अज्ञात वस्तू फेकली, बॉडीगार्डनी हातोहात झेलली. 5 मतदारसंघात दुपारी 3 पर्यंत 44.12% मतदान. गडचिरोलीत सर्वाधिक तर उपराजधानीची पिछाडी. नागपूरमध्ये भाजप काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या टेबलवरच मशीन उचलून आपटलं. खडसेंपाठोपाठ नाशिकमधील भाजप आमदार देवयानी फरांदेंना धमकी, सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल झाल्याने खळबळ. पुण्यातील विमाननगरमधील फिनिक्स मॉलला आग, अग्निशमकचे 6 बंप घटनास्थळी दाखल. जळगावमध्ये सीलबंद पाण्याच्या बाटल्यांचा साठा जप्त, विनापरवानगी उत्पादन, एफडीएची कारवाई. नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा मार्ग सुकर, भुजबळांच्या निर्णयाचं गोडसेंकडून स्वागत.
महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुण्यातील SP महाविद्यालयाच्या मैदानावर सभा. सार्वजनिक शौचालयात आढळले एक दिवसाचे अर्भक, तळेगाव दाभाडेतील धक्कादायक प्रकार. नावातील साम्यामुळे दुसऱ्यांनीच केले मतदान, गडचिरोलीच्या मतदान केंद्रावरील घटना. कुरखेडा तालुक्याच्या 5 बूथवर EVMमध्ये तांत्रिक बिघाड, 2 तासांनी उशिरा सुरू झाले मतदान. 100 रुपयांसाठी साखर अडवणार, राजू शेट्टी यांचा इशारा.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.